Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
वटसावित्री निसर्गस्नेहाचा वटवृक्षपूजन सोहळा भारतीय संस्कृती, पर्यावरण आणि जैवविविधतेचे प्रतीक. उमरेड शहरात विविध ठिकाणी महिलांनी मोठ्या उत्साहात साजरा केला वटपौर्णिमेचा सण. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी रचलेल्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे या अभंगाच्या ओळी सत्यात उतरवणारा सण म्हणजे वटसावित्रीचा सण. आज वटपौर्णिमेच्या शुभदिनी उमरेड शहरातील विविध भागांमध्ये वटसावित्री व्रत मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहात साजरा केला. महिलांनी सुवासिनी वेशात वटवृक्षाभोवती फेरे मारून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. मात्र या व्रतामागे फक्त धार्मिकच नव्हे तर पर्यावरणीय महत्त्व देखील तितकेच प्रेरणादायी आहे. वटसावित्री व्रताचे मूळ पुराण कथांमध्ये आढळते. सत्यवान सावित्रीची कथा या सणामागे आहे. सावित्रीच्या दृढ निष्ठेमुळे आणि प्रेमामुळे रेड्यावर स्वार होऊन आलेल्या यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले अशी आख्यायिका आहे. या दिवशी सावित्रीप्रमाणे महिला देखील आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. हा केवळ धार्मिक महत्त्वाचा नाही तर पर्यावरणाचा एक आधारस्तंभ मानला जातो. भारतीय संस्कृतीत वटवृक्षाला अमरत्वाचे प्रतीक मानले जाते. त्याच्या विशाल फांद्या आणि भूमिगत मुळे अनेक पिढ्यांना निसर्गाच्या सावलीत घेऊन आलेल्या आहेत. हा कल्पवृक्ष वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून मोठ्या प्रमाणात प्राणवायू निर्मिती करतो. वटवृक्ष दिवस रात्र भरभरून ऑक्सिजन उत्सर्जित करतो. शहरांमध्ये प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर हा वृक्ष हवामान संतुलनात महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याच्या खोलवर जाणाऱ्या मुळांमुळे जमिनीची धूप रोखली जाते. पूरप्रवण भागांमध्ये हा वृक्ष नैसर्गिक संरक्षण म्हणून कार्य करतो. वटवृक्ष हा अनेक प्राणी, पक्षी आणि कीटकांचा नैसर्गिक अधिवास आहे. पोपट, मैना, कावळा, बुलबुल असे अनेक पक्षी या वृक्षावर निवारा शोधतात आणि भरपूर फळे खातात तथा वटवृक्षाच्या पानांवरील रस कीटकांना पोषण देतात. शिवाय मोठ्या फांद्यांमुळे वटवाघुळांसह विविध प्रजातींच्या प्राण्यांना निवारा मिळतो. वटसावित्रीच्या निमित्ताने आपण नुसतेच एक धार्मिक विधी पार पाडत नाही तर एक निसर्ग स्नेहाचा आणि पर्यावरण सुरक्षेचा अनोखा संदेश देतो. महिलांनी आज वटवृक्षाच्या पायथ्याशी व्रत करताना याच वृक्षाच्या जपणुकीचा संकल्प देखील केला. अनेक अनेक शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की वटवृक्ष जसे जुने होते तसे त्याचे पर्यावरणीय योगदान वाढते. त्यामुळे अशा वृक्षांची छटाई किंवा तोड टाळावी आणि नव्या वटवृक्षांची लागवड करावी. सावित्रीच्या निष्ठेइतकाच वटवृक्षाचा सहनशील आणि आधारभूत स्वभाव आपल्याला निसर्ग जपण्याची शिकवण देतो. सण साजरा करतानाच निसर्ग रक्षणाचेही व्रत करूया. प्रत्येक वटवृक्ष हा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोचणारा नैसर्गिक वारसा आहे. Vidarbha awaajसाठी सतीश तुळसकर, उमरेड.